Solapur जिल्ह्यात हरवत चाललेले स्वतःचे अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी कशीबशी धडपड करणारा काँग्रेस पक्ष आणखी विकलांग झाला आहे. तब्बल 7 दशके काँग्रेसबरोबर राहिलेल्या अक्कलकोट तालुक्यातील दुधनीच्या म्हेत्रे कुटुंबियांनी पक्षाशी असलेली नाळ तोडून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय घेताना माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांच्यासमोर अन्य कोणताही पर्याय नव्हता. प्रचंड अडचणीत आलेला स्वतःचा साखर कारखाना, ऊस उत्पादक शेतकऱ्यांची वाढलेली देणी, इतर व्यवसायाकडे सरकारची वक्रदृष्टी, कार्यकर्त्यांच्या अडचणी अशा चोही बाजूंनी होणारा कोंडमारा सहन करणे अशक्य होते. या अगतिकतेतून म्हेत्रे यांना स्वतःचे उरले सुरले अस्तित्व राखण्यासाठी काँग्रेस पक्षाची साथ सोडावी लागली. परंतु सत्ताधारी महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गटात म्हेत्रे यांनी प्रवेश केला असला तरी स्थानिक पातळीवर सूत जमणे कठीण असल्याचे मानले जाते. तसे संकेतच भाजपचे स्थानिक आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी दिले आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर वटवृक्ष श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या वास्तव्याने संपूर्ण राज्यासह आसपासच्या पर्यटन नकाशावर आलेल्या अक्कलकोट हे एकीकडे अध्यात्म आणि भक्तिपीठ म्हणून ओळखले जात असताना दुसरीकडे दुर्दैवाने या धार्मिक पर्यटन क्षेत्रात गुन्हेगारी आणि रक्तरंजित राजकारणाचाही प्रत्यय येतो. या तालुक्यातील शहराचे ठिकाण असलेल्या दुधनीचे नगराध्यक्ष म्हणून सातलिंगप्पा म्हेत्रे यांनी सुमारे 5 दशकांहून अधिक काळ मोठा धरारा निर्माण केला होता. त्यांचे पुत्र असलेले माजी गृह राज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांनीही 4 वेळा आमदारकी आणि 2 वेळा राज्यमंत्रीपद सांभाळत अनेक वर्षे अक्कलकोटच्या राजकारणात पकड बसविली होती. मात्र अलीकडे या तालुक्यात भाजपने दबदबा निर्माण केला आहे. 10 वर्षांपूर्वी त्यांच्याच मांडीला मांडी लावून वावरणारे भाजपचे सचिन कल्याण शेट्टी हे आता म्हेत्रे यांना वरचढ ठरले आहेत. म्हेत्रे यांचा स्थानिक विधानसभा निवडणुकीत सलग 2 वेळा मोठ्या मतफरकाने पराभूत केलेले तरुण रक्ताचे आमदार सचिन कल्याण शेट्टी हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विशेष मर्जीतील ओळखले जात असल्यामुळे जिल्हा प्रशासनातही त्यांच्या शब्दाला मोठे वजन निर्माण झाले आहे. किंबहुना पालकमंत्र्यांच्या नंतर आमदार कल्याण शेट्टी यांचीच चलती असल्याचे सांगितले जाते. दक्षिण सोलापूरचे आमदार माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या तालमीत तयार झालेले आमदार कल्याण शेट्टी हे अलीकडे आपल्या गुरुलाही वरचढ ठरल्याचे मानले जाते. वीरशैव लिंगायत समाजांतर्गत राजकारणात सोलापूर शहर उत्तरचे भाजपचे ज्येष्ठ आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी हे दोघेही एकमेकांना पाण्यात पाहत आले आहेत.